ऑफर्सचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्रमंदिर समोर करार रोड पलोज प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे भाषण झाले ते रेंबो वन सत्कारवेळी रेंबो 2 असणार आमदार डॉक्टर विश्वजीत कदम मनापासून माफी मागतो क्षमा मागतो कारण महिलांना असं ती दोन दोन तीन तीन तास बसून सवय नाही आपल्याला ना सवय सगळ्यांना आता मी लोकसभेच्या काळात कुठे कुठं बसलो आणि काय काय केलं एक दिवशी सांगितलं ते बोलणार आहे मी सांगलीच्या सभेत मी नेहमी सांगतो की सांगलीच्या सभेतलं जे माझं भाषण होतं लहानपणी आपण म्हणजे आम्ही म्हणजे लहानपणी टीव्हीवर एक पिक्चर ते ह्याचं रॅम्बो वन रॅम्बो टू बरोबर ना आठवतं का ते पिक्चर होता रॅम्बो आला की वन झालं की टू आला की थ्री सांगलीत जे भाषण झालं ते रॅम्बो वन होतं सत्काराच्या दिवशी रॅम्बो टू आहे काळजी करू नका मग मला बरंच काय बोलायचंय पण ते त्या दिवशी बोले मला एवढंच सांगायचंय आता आपण ताकतीने कामाला का कोण काय बोलतो कोण काय करतं याची चर्चा सोडून द्या आपण सगळे खंबीर आहोत साहेबांचा सा विचार आपल्या पाठीशी खंबीरपणे आहे आणि तो विचार घेऊन लोकांपर्यंत पोहोचवत लोकसुद्धा आपल्या पाठीशी आहेत त्याच्यात कुणालाही मनात काही शंका ठेवू नका एवढंच ताठमानाने आत्मविश्वासाने आपण राजकारण समाजकारण करू एवढंच या ठिकाणी बोलतो पुन्हा एकदा ज्या गावांना टँकर मिळाले त्यांचं अभिनंदन दोन चार गाव काही चुकून राहिले असतील तर येणाऱ्या दिवसात सुद्धा ती उनी भरून काढू ओढं बोलू इथंच थांबतो जय हिंद जय वनश्री मोहनराव कदम दादा डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांनी शिक्षण राजकारण समाज कार्यक्षेत्रात उल्लेखनीय काम केले दादांचे जीवन सर्व सन्माननीय लोकांमध्येच गेले ग्रामपंचायत सदस्य सरपंच ते आमदार हा प्रवास खूप प्रेरणादायक आहे महाराष्ट्रातील जनतेच्या भरभरून आशीर्वादाने ते सातत्याने कार्यरत राहिले माझ्यासाठी त्यांचा आशीर्वाद खूप मोलाचा आहे असे मत माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी पोलूस येथे केले सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माजी आमदार वनश्री मोहनराव कदमशेठ भारतीय विद्यापीठ विश्वविद्यालय पुणे कुलपती डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील एकवीस ग्रामपंचायतींसाठी पाण्याचे टँकर वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम बोलत होते व्यासपीठावर रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड पलू सहकारी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले नगर परिषदेचे माजी नेते सुहास पुदाले काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिल गटविकास अधिकारी अरविंद माणे मुख्याधिकारी निर्मला राशींकर बाजार समिती सभापती सतपाल साळुंके उपसभापती संजय पवार ज्येष्ठ नेते पांडुरंग सूर्यवंशी गणपतराव सावंत उत्तम पवार विशाल दळवी भरत इनामदार सुनील सावंत शरद शिंदे विश्वास पाटील सुरेश खारगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते सर्वांचे स्वागत प्रास्ताविक बी डी पाटील यांनी केले यावेळी पंचायत समिती माजी उपसभापती सुहास पुदारे बाजार समिती सभापती सतपाल साळुंखे काँग्रेस कार्याध्यक्ष गिरीश गोंदिन उत्तम पवार यांनी मनोगत व्यक्त केले यावेळी उपसभापती संजय पवार कुमार माळी जयश्री पाटील बाजार समितीचे सर्व संचालक मिलिंद डाके वैभव उगळे रतन पाटील यांच्यासह पलू सावंतपूर मोराळे सांडगेवाडी रामानंदनगर नागथाणे तुपारी भिलवडी माळवाडी खंडोबाचीवाडी भिलवडी स्टेशन वसगडे सुखवाडी हजारवाडी खटाव कुंडल बांबवळे सुरेगाव अंकल खोब दह्यारी गावचे सरपंच उपसरपंच ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते आभार मारुती चव्हाण यांनी मांडले सूत्रसंचलन श्रीकांत माने यांनी केले